नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. तर गेले खूप दिवस झाले आपले काही व्हिडिओ कंटिन्यू येत नाही आणि कारणसुद्धा तसंच होतं. मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा टाकलं होतं. तर चला, जास्त न बोलता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मोफत शिवणकाम क्लासमध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करावं, पण व्हाईट पेजवरती न दाखवता मी ते न्यूजपेपरवरती दाखवलं होतं आणि व्यवस्थित काही तुम्हाला समजलंही नव्हतं आणि समजलं नाही म्हणून ते तुम्हाला अवघडसुद्धा वाटत होतं. तर चला, आज परत एकदा व्हिडिओ मी रिपीट करते आणि व्हाईट पेजवरती, जेणेकरून तुम्हाला स्पष्ट दिसेल. जरी सांगण्यामध्ये काही फॉल्ट आला तरीसुद्धा पाहून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. त्यामुळे आज हा व्हिडिओ जो आहे तो मी परत रिशूट करत आहे. तर चला, लगेचच आपण आपल्या बाहीचं कटिंग पाहूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बाहीची लांबी, त्यानंतर त्यासोबत लागणार आहे दंडघेर, जो काही कस्टमरचा ब्लाऊजवरती असेल किंवा मग त्यांच्या बॉडीवरती मेजरमेंट घेण्यामध्ये जो दंडघेर येईल तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तिसरं मेजरमेंट लागणार आहे आपल्याला छातीचं, जे की आपण नेहमी 2 नंबर जी काही छाती असेल तेच मेजरमेंट घेतो आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी खूपदा तुम्हाला सांगितलेलं आहे. बाही आणि त्यानंतर दंडघेर जो आहे तो संपूर्ण दंडघेर जर तुम्ही अंगावरती माप घेतलं तर संपूर्ण दंडघेर बेटर. या व्यतिरिक्त जर तुम्ही ब्लाऊजवरती मेजरमेंट घेतलं तर तुम्हाला जो काही हाफ दंडघेर असेल कस्टमरचा तो भेटणार आहे. आणि त्यानंतर छाती 2 नंबरची, तर इथे माझा संपूर्ण दंडघेर जो आहे तो आहे 12चा आणि त्यानंतर मला त्याच्या निम्मे करायचे आहे, म्हणजे 12च्या निम्मे 6चा दंडघेर माझा असणार आहे, जो की मी पेपर कटिंगमध्ये टाकणार आहे. तर चला, एवढी फक्त 3च मेजरमेंट जे आहेत ते आपल्याला लागणार आहे. आणि आता आपण करूयात आपल्या बाही कटिंगला सुरुवात. तर बाहीची लांबी आहे 5 आणि त्यामध्ये मला 2 इंच प्लस करायचं आहे. तर 2 इंच प्लस कशासाठी, सुरुवातीला आपण साधा ब्लाऊज शिवणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला फोल्डिंगला म्हणजे हात शिलाईची पट्टी करायला एक्स्ट्राचं मार्जिन लागणार आहे ना, तर त्यासाठी मी जे काही 2 इंच आहे ते वाढवून घेतलेलं आहे. तर बाहीची लांबी होती 5 आणि त्यामध्ये 2 इंच वाढवल्यानंतर पूर्ण बाहीची लांबी झाली आली आहे 7. तुमची बाहीची लांबी जर 4 असेल तर त्यामध्ये तुम्ही 2 इंच प्लस करा, म्हणजे संपूर्ण बाहीची लांबी येईल तुमची 6 इंच. या व्यतिरिक्त जर 6 इंच बाहीची लांबी असेल तर 2 इंच ॲड करा, म्हणजे बाहीची लांबी येईल 8 इंच. तर थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करते, तुमच्या व्यवस्थित लक्षात येत असेल. जरी का डाऊट आला तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. तर जिथपासून मी बाहीची लांबी टाकली होती तिथपासून खाली मी 3 इंच इतकं अंतर टाकणार आहे आणि सर्व बाहीसाठी हे कंपल्सरी असणार आहे. लांब बाही असो किंवा आखूड बाही असो सर्वांसाठीच 3 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर जिथपासून मी बाहीची लांबी टाकली होती तिथपासून 3 इंच टाकलं. त्यानंतर जिथपासून मी संपूर्ण उंची टाकली होती त्या पॉईंटपासून खालून मी 1.5 इंच टाकणार आहे, जिथे की मला हातशिलाईची पट्टी करायला उपयोगी पडणार आहे ते अंतर. हे अंतर सुद्धा 1.5 इंच कंपल्सरी सर्व बाहींमध्ये असणार आहे. इथे सुद्धा काही बदल करायचा नाही. तर 3 प्रकारचे 3 मार्किंग झालेले आहेत. व्यवस्थित तुमच्या लक्षात आलं असेल, शेवटी मी लिहून तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामध्ये परफेक्ट असं तुमच्या लक्षात येईल. जिथपासून मी 3 इंच हे अंतर टाकलं होतं, त्या लाईनवरून मला छातीचा चौथा भाग त्यामधून वजा 1 इंच टाकायचा आहे. आता माझा छातीचा चौथा भाग आहे 8 इंच, म्हणजे 8 चौक 32ची छाती होती, तिचं मी चौथा भाग केल्यानंतर मला 8 इंच भेटलं आणि त्यामधून आता मी 1 इंच वजा करत आहे ज्यावेळेस मी बाहीचं डायग्राम काढणार आहे. तर पहा 8 इंच माझी 2 नंबरची छाती होती, त्यामधून मी 1 इंच वजा केलं म्हणजे मला हे अंतर भेटलेलं आहे 7 इंच. तर आता इथे सरळ रेषा आखून घेते. छातीचा चौथा वजा 1 इंच टाकून मी जे काही अंतर आहे ते इथे टाकून घेतलं आणि त्यानंतर आता सरळ लाईन जी आहे ती ड्रॉ करून घेत आहे. छातीची लाईन ड्रॉ करून झाल्यानंतर आता येऊयात आपण दंडघेराकडे. जिथपासून मी 1.5 इंच अंतर वरती घेतलं होतं त्या लाईनपासून मी जे काही दंडघेर आहे त्याच्या निम्मे टाकणार आहे. तर पहा माझा संपूर्ण दंडघेर आहे 12 इंच, त्याचे मी निम्मे केल्यानंतर 6 इंच इतकं अंतर येतं. तर इथे मी आता 6 इंच टाकणार आहे. त्याच पद्धतीने जी काही खालची लाईन आहे आपली, जिथपासून आपण 1.5 इंच वरती घेतलं होतं त्यावरती सुद्धा आपल्याला दंडघेराच्या निम्मेच म्हणजे 6 इंचच घ्यायचा आहे आणि हा जो काही आयत आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पहा जिथपर्यंत संपूर्ण लांबी आली तिथपर्यंत मी टाकलेला आहे 6 इंच दंडघेराच्या निम्मे आणि वरती 1.5 इंच घेतल्यानंतर त्या लाईनवरून सुद्धा मी माझं जे काही दंडघेराच्या निम्मे आले ते अंतर टाकले आणि आता हा जो आयत तयार झाला आहे तो मी अशा पद्धतीने लाईन आखून जुळवून घेत आहे. सेम पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. 1 ते 2 वेळा प्रॅक्टिस करून चालणार नाही, जास्तीत जास्त वेळा व्हिडिओ पहा म्हणजे व्यवस्थित लक्षात येतं आणि तुम्हाला सुद्धा डायग्राम तयार करता येईल. जे काही मेजरमेंट मी घेतले ते मेजरमेंट घेऊन केलं तरी चालेल, अदरवाईज तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही जाऊ शकता. तर जिथपासून दंडघेराच्या निम्मे टाकले तिथपासून 1 इंच मी असं पुढे घेतले आणि त्यानंतर मग हे जो काही चौकोन येतोय, सॉरी त्रिकोण येतोय तो मी इथे जुळून घेतलाय. जो काही खालची लाईन म्हणजे संपूर्ण बाहीची लांबी ज्या रेषेवरती आपली आली होती तिथपासून मी 1 इंच वाढवून घेतला आणि ती लाईन वरती जोडून घेतलेली आहे. वरती जिथे छातीचं मी चौथा भाग वजा 1 इंच टाकलं होतं ती लाईन खाली मी जिथे दंडघेराच्या निम्मे टाकलं होतं त्या लाईनला जोडून घेतलं आणि आता आपल्याला घ्यायचं आहे एक्स्ट्राचं मार्जिन. जे काही तुम्ही पाठीमागच्या बाजूला किंवा योगपट्टीला मार्जिन घेतलेलं आहे सेम तेच मार्जिन आपल्याला बाहीसाठी सुद्धा ठेवायचं आहे. इतर वेळी मी 1 इंच मार्जिन घेतलं होतं म्हणून तिन्ही ठिकाणी आता मी 1-1 इंच मार्जिन करून घेते. सुरुवातीला बाही समजायला तुम्हाला थोडीशी अवघड जाईल, पण प्रॅक्टिस केल्यानंतर एकदम सोपी आहे आणि या पद्धतीने जर बाही कटिंग केली तर कुठेही बाही तुम्हाला अपुरी पडणार नाही किंवा लांबीला कमी पडणार नाही, एकदम व्यवस्थित परफेक्ट बसेल, अजिबात ओढाताड कुठेही करावे लागणार नाही आणि चुन्यासुद्धा येणार नाही, एकदम सरळ गोलाकार बाही बसवली जाते. तर जिथे मी मार्जिन घेतलं होतं त्या मार्जिनला मी या पद्धतीने असं जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण घेऊयात मागील आणि पुढील मुंड्याचा आकार कशा पद्धतीने घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते. जिथपासून मी छातीचा चौथा भाग टाकला होता वजा 1 इंच त्याची मी निम्मे करून घेणार आहे. 5-7 इंच माझं हे अंतर येतंय. मार्जिन सोडून द्यायचं आहे, मार्जिनचा काही प्रश्न नाही, फक्त जो काही चौथा भाग आहे तोच आपल्याला पाहिजे. तर इथे 7 इंच आलं होतं त्याच्याच मी निम्मे केल्यानंतर मला इथे 3.5 अंतर इतकं भेटले आणि आता मी इथे टाकून घेणार आहे 3.5 इंच.
जी काही छातीचा चौथा भाग वजा 1 इंचची लाईन होती त्याच्या निम्मे केल्यानंतर 3.5 इंच भेटलं. सेम तेच अंतर मी वरती घेणार आहे, जिथे की मला मागील आणि पुढील मुंड्याचा आकार द्यायला सोपं जाईल आणि हा जो काही चौकोन आहे तो आपला इथे तयार होतो. प्रॅक्टिस केल्याशिवाय कोणतीही गोष्ट पॉसिबल होत नाही, त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही नवीनच शिकत असाल तर थोडंसं अवघड वाटतं, पण एकदा प्रॅक्टिस केली आणि खूप जास्त वेळ हाताखालून गेलं की खूप सोपं वाटतं आणि एकदम डोळे बंद करून सुद्धा आपण ह्या डायग्राम तयार करू शकतो. तर आता हे जे अंतर आहे ते मला 3 इंच कंपल्सरी आहे माझं, म्हणून 3 इंच मला नेहमी भेटेल. प्रत्येक बाहीमध्ये तुम्हाला इथे 1.5 इंच म्हणजे 3च्या निम्मे करायचं आहे. तर पहा इथे 1.5 इंच अंतर टाकलं आणि त्यानंतर मग आता मुंड्यांचा आकार देण्यासाठी वरती पाव इंच आणि खाली पाव इंच अंतर घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊयात. व्यवस्थित आकार येतो, काही प्रॉब्लेम येत नाही. हे अंतर खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून की पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा आकार व्यवस्थित येईल आणि बाही जी आहे ती एकदम परफेक्ट बसल, अजिबात कुठेही घोळ येणार नाही काखेमध्ये वगैरे. त्यासाठी आपल्याला हे अंतर घेणं खूप महत्त्वाचं आहे. 3 इंचाच्या निम्म मला 1.5 इंच भेटलं. 1.5 इंचापासून मी वरती पाव इंच आणि खाली पाव इंच घेतला आणि आता जो काही आकार आहे मागील मुंड्याचा आणि पुढील मुंड्याचा तो आकार देऊन घेते. सुरुवातीला काही दिवस मुंड्यांचा आकार द्यायला सुद्धा तुम्हाला कन्फ्युजन होईल, पण एकदा असं हाताला सवय लागली ना एकदम व्यवस्थित आकार येतो. तर पहा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एकदम सिंपल बाही आहे. फक्त फर्स्ट टाईम तुम्ही पाहताय म्हणून थोडंसं अवघड वाटतं आणि मी त्याच्या शेजारी नावसुद्धा देते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की नेमकं कोणतं अंतर किती घेतलेलं आहे आणि पाहूनसुद्धा व्यवस्थित लक्षात येईल. कधी कधी सांगूनसुद्धा परफेक्ट कळत नाही, पण वाचल्यानंतर व्यवस्थित लक्षात येतं. पहा संपूर्ण जे काही अंतर मी घेतली होती ती सर्व मी तुम्हाला इथे लिहून दिलेली आहे, म्हणजे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला ड्रॉसुद्धा करता येईल. आणि अजून एक पद्धत मी सोपी तुम्हाला दाखवणार आहे, तर ज्यांना कोणा ही पद्धत व्यवस्थित लक्षात आली नसेल त्यांनी पुढची पद्धत फॉलो केली तरी चालेल. थोडाफारच बदल आहे, पण एकदम सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे कुठेही तुम्हाला चुकायला नको. बाही व्यवस्थित बसली ना, म्हणजे ब्लाऊज सुरुवातीला घालताना आपण बाहीच घालतो आणि त्यानंतर मग संपूर्ण ब्लाऊज घालतो. जर बाहीमध्येच घोळा आला किंवा बाहीचा दंडघेर टाईट झाला तर व्यवस्थित बाही बसत नाही आणि तिथेच ब्लाऊजचं इम्प्रेशन जे आहे ते चुकतं. तर चला ही होती पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते बाही कटिंगची. सेम तीच मापं मी घेतलेली आहे. इथे सुद्धा आपल्याला संपूर्ण बाहीची लांबी, त्यानंतर दंडघेर आणि जे काही छातीचं मेजरमेंट आहे ते लागणार आहे आणि छातीच्या मेजरमेंटमध्ये दुसरी छाती आपल्याला लागणार आहे सेम त्याच पद्धतीने. तर चला आता बाहीची आपण पूर्ण लांबी अधिक 2 इंच इथे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, कारण की हातशिलाईची पट्टी करायला आपल्याला खालच्या बाजूने दुमडावं लागतं, त्यासाठी मी हे एक्स्ट्राचं 2 इंच मार्जिन घेत आहे. तर 2 इंच कशासाठी लागते हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर संपूर्ण बाहीची लांबी होती माझी 5 इंच, त्यामध्ये 2 इंच मिळवल्यानंतर संपूर्ण बाही माझी 7 इंचाची तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने वरून 3 इंच घ्यायचं आहे जिथून तुम्ही बाहीची लांबी टाकलेली आहे. ह्या बाहीला सुद्धा सेम कोणती बाही असो वरून 3 इंचच तुम्हाला घ्यायचं आहे आणि जिथं 3 इंच घेतले तिथपासून आपण छातीचा चौथा वजा 1 इंच ह्या बाहीमध्ये सुद्धा टाकणार आहोत. तर पहा जी काही लाईन होती छातीचा चौथा माझा 8 इंच येतो, त्यामधलं 1 इंच वजा केल्यानंतर आता इथे 7 इंच राहिलेला आहे आणि आता ही जी लाईन आहे ती मी ड्रॉ करून घेते.
सेम त्याच पद्धतीने फॉलो करायचा आहे, काही डिफरन्स नाही, थोडाफार डिफरन्स आहे तो मी तुम्हाला खाली सांगते, तो सुद्धा अगदी व्यवस्थित. जिथपर्यंत तुम्ही बाहीची लांबी टाकली होती तिथपासून आता आपल्याला टाकायचं आहे दंडघेराच्या निम्मे. तर माझा संपूर्ण दंडघेर 12चा आहे, त्याच्या निम्मे 6 इंच इतकं अंतर येतं आहे. तर इथे सुद्धा मी आता 6 इंच टाकून घेते. 6 इंच अंतर टाकून झाल्यानंतर जिथे आपण छातीचा चौथा भाग टाकला होता तीच लाईन मी खाली दंडघेराला जुळवून घेतली आणि त्यानंतर आता तुमच्या आवडीनुसार जे काही मार्जिन आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. सगळ्याच ठिकाणी मी 1 इंच मार्जिन ठेवले म्हणून इथे सुद्धा मी 1 इंचच मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच ठेवलं तरी चालेल, तुमच्याकडे कपडा किती आहे त्यानुसार तुम्ही मार्जिन ठेवा. कपडा जर कमी असेल तर थोडंसं कमी मार्जिन ठेवलं तरी चालेल, पण थोडंसं अर्धा इंचाचं जास्त ठेवीत जा, म्हणजे कुठेही चुकलं तरी आपल्याला ॲडजस्ट करायला सोपं जातं. तर चला, जिथे मी छातीचा चौथा भाग टाकला होता इथे सुद्धा आपल्याला त्याचे निम्मे करून घ्यायचं आहे. आता इथे संपूर्ण जे अंतर आहे ते माझं 7 इंचच येणार आहे, त्याच्या निम्म आता इथे मी 3.5 इंच घेते आणि त्यानंतर मग पुढं जे आपण प्रोसेस केली होती 3 इंच ज्याचं निम्म करायचं आहे 1.5 इंच आणि मग पाव पाव इंच घेऊन दोन्ही मुंड्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने फॉलो करा. दोन्ही पद्धत एकदम सोप्या आहेत, फक्त सुरुवातीचे काही दिवस तुम्हाला अवघड वाटतील, जसं की मी आधीपासून तुम्हाला सांगते, एकदमच घाई गडबड करूनही चालत नाही, व्यवस्थित शिकलं तरीसुद्धा सर्व गोष्टी तुमच्या व्यवस्थित लक्षात येणार आहे. जरी काही नाही समजलं तरीसुद्धा मला कमेंट करून विचारा, मी परत तिथे तुम्हाला कमेंटची तुमच्या उत्तरं देईल आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्नही करेल. तर आता हे अंतर नेहमीच माझं 3 इंच येणार आहे, कारण सर्व बाहीसाठी मी 3 इंचच घेतलेलं आहे. 3 इंचाच्या निम्म मी इथे 1.5 इंच घेते आणि त्यानंतर मुंड्यांचा आकार देण्यासाठी पाव पाव इंच घेते. तर पुढील आणि मागील मुंड्यांचा आकार देऊन घ्यायचा आणि त्यानंतर ही जी काही दुसरी पद्धत आहे आपली तीसुद्धा एकदम सोपी आहे. या पद्धतीने केलं तरी चालेल आणि किंवा आधीची पद्धत जी आहे ती एकदमच परफेक्ट आहे त्या पद्धतीने गेले तरी चालेल. कधी कधी काय होतं ना, एकदम परफेक्ट आपण शिवत किंवा कटिंग वगैरे करत असतो ना, शिवताना काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि जर कटिंगच आपल्याकडे परफेक्ट नसेल तर मग काही फायदा नाही त्याचा, ते असंच वायफळ जातं आणि ब्लाऊजसुद्धा चुकतो. तर जी काही दुसरी बाही होती तीसुद्धा तयार झाली एकदम. इथे सुद्धा मी सर्व जे काही मेजरमेंट आहे ते तुम्हाला पेनाने लिहून दिलेले आहे. तुमच्या नोटबुकमध्ये सुद्धा असंच लिहून ठेवा, म्हणजे पाहिल्यानंतर जरी तुम्ही काही थोड्या दिवसांनी पाहिलं तरीसुद्धा व्यवस्थित लक्षात येतं. 2 नंबर पद्धतसुद्धा सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करा आणि जमल्यानंतर मला फोटो शेअर केले तरी चालेल, कुठे काय चुकलं हे मी तुम्हाला डेफिनेटली तिथे तुमच्या कमेंटला जे काय आहे ते उत्तर देईल किंवा इंस्टाग्रामला शेअर केला फोटो तरी चालेल, तिथेसुद्धा मी व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने जे काही दुसरी बाहीचा प्रकार आहे तो सुद्धा झाला आहे. तर चला आता आपण जे आहे कटिंग पाहून घेऊयात.
कटिंग करण्यासाठी आपल्याकडे डबल असा पेपर होता आपण बाहीचं कटिंग करण्यासाठी, त्यावरती आपल्याला मुंड्यांचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जो काही मागील मुंडा आहे तो कट करून घ्या आणि त्यानंतर मग पुढील मुंडा कसा कट करायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. जसा गोलाकार आकार तुम्ही दिला होता त्यानुसारच तुम्ही इथे कटिंग करायचं आहे. मागील मुंड्याचा आकार कट करून झाल्यानंतर आता जो काही पेपर होता तो ओपन करायचा आहे संपूर्ण आणि त्यानंतर मग पुढील मुंडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जो काही मार्जिनच्या बाजूचा भाग आहे तो मी कट करून घेते. आता आपण कट करून घेऊयात पुढील मुंडा. त्यासाठी संपूर्ण जो काही पेपर आहे तो मी व्यवस्थित ओपन करून घेतला आणि त्यानंतर आता पुढील मुंड्याचा आकार कट करून घेते. पहा या पद्धतीने जी काही बाहीचं कटिंग आहे ते आपलं झालेलं आहे आणि संपूर्ण बाही तुमच्या समोर आहे. जिथपासून दोन्हीकडे टोक दिसत आहे तुम्हाला तिथपर्यंत आपल्याला फोल्ड करायचं आहे हातशिलाई करण्यासाठी आणि वरची जी बाही आहे ती तयार होणार आहे. तर आपण 2 इंचाचा एक्स्ट्रा मार्जिन घेतला आहे, ते अर्धा इंच वरती बाही जोडण्यासाठी आणि 1.5 इंच जे आहे ते खाली हातशिलाईची पट्टी करण्यासाठी. यासाठी आपलं जे काही 2 इंच मार्जिन आहे पूर्ण बाही लांबी अधिक 2 इंच हे अशा पद्धतीने याचं गणित आहे. 1.5 इंच खाली हातशिलाईची पट्टी फोल्ड करण्यासाठी आणि अर्धा इंच वरती बाही जोडण्यासाठी. तर या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आणि वरती अर्धा इंच जोडून झाल्यानंतर पाचची बाही जी आहे ती एकदम व्यवस्थित तयार होते. कुठेही कमी जास्त होत नाही, कटिंग करायला कुठेही गरज पडत नाही, एक्स्ट्राचं मार्जिनसुद्धा कुठेही कट करावं लागत नाही. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि अगदी ही व्यवस्थित प्रोसेस आहे. कोणतेही दुसरं बाही कटिंग पाहण्याची तुम्हाला गरज नाही, एकदम परफेक्ट असं मेजरमेंट तुम्हाला भेटणार आहे. तर पहा या पद्धतीने जी काही बाही आहे ती तयार झाली आहे. नक्की एकदा ट्राय करा, काही अडचण आली तर कमेंट करून नक्की विचारा. तर चला बाहीचं कटिंग तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.